सेनगांव शहरात गणगणगणात बोते व टाळ मृदुंगाच्या गजरात संत गजानन महाराजांच्या पालखी सोहळ्याचे मोठ्या भक्तिभावात आज दिनांक तेवीस जून वार रविवार सायंकाळी पाच वाजता आगमन झाले. तर सेनगांव शहरातील तहसील परिसर, आजेगाव टी पॉईंटसह विविध ठिकाणी भाविकांच्या वतीने पालखीचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. डोक्यावर पांढरी टोपी व हातात भगवी पताका घेऊन जवळपास सातशे ते आठशे वारकऱ्यांचा पालखी सोहळा गणगणगणात बोते व टाळ मृदंगाच्या गजरात दाखल झाला असून आज हा पालखी सोहळा सेनगांव शहरातील जिल्हा परिषद मैदानावर मुक्कामी राहणार आहे. तर गजानन महाराजांच्या पालखीचे दर्शन घेण्यासाठी तालुक्यासह जिल्ह्यातील भाविकांनी मोठी गर्दी केली असून सेनगांव पोलिसांचा मोठा कडक बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आला होता.